जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत वादविवाद होतानाचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. काय या मागचं तथ्य आहे? आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही 2 दिवसांपासून मस्ती करत होते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मस्ती केली.
मस्ती केलो.
आव्हाड असं.
काय झालं त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांग?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला.
धनंजय देशमुखांना लागला.
तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिले.
हा नेमकं प्रकरण काय?
त्यांचा असा आरोप आहे.
पहिले
गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होतं? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं मत आहे.
अरे, नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो. त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामध्ये सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावर शिवीगाळ केलेली आहे, असा आरोप तुम्ही केला होता. त्यामुळे तुमच्यावर कारवाई वगैरे करणार.
कसली कारवाई कर म्हणावं, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला तर त्यांचा आरोप आहे तुमच्यावर. आणि व्हिडिओमध्ये त्यामध्ये किती स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकरांनी शिवीगाळ केली आहे.
नाही, मी काय फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना? ठीक आहे, बघू.
तुम्ही केली का?
बघा ना व्हिडिओ.